पहिली गोष्ट म्हणजे पुण्याई वगैरे <laughs> शब्द वापरले तर बरेच लोक पाया पडतात, मला आवडत नाही ते, आणि माझ्यापेक्षा माझ्या बायकोला आवडत नाही. ती चिडून म्हणते आता एक मठ बांध आणि एक दर्शनाचा दिव दिवस ठेव. कारण इथेच नाही, मी आत्ता जयपूरला जाऊन आलो. आमचं जयपूर समिट म्हणून दरवर्षी एक स सेमिनार समिटसारखा कार्यक्रम असतो, तिथे येऊन मला ते गंमत वाटते. आता यांनी सांगितलं मंदारने की मी हिंदी, कारण तो मला जमत नाही हिंदी बोलायला, मी तोडकं मोडकं हिंदी बोलतो. त्यांना का आवडतं आहे मला अजूनही कळलेलं नाही. कारण होतं कसं की आप मराठीमध्ये जो विचार होतो तो तितक्या वेगाने हिंदीत मी व्यक्त करू शकत नाही, पण ते त्या बिचारे सहन करतात असं म्हण म्हटलं पाहिजे. मुद्दा असा असतो मित्रांनो की आपल्याला काय करायचं आहे आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि ज्यावेळेला आपण माणूस आहोत तेव्हा आपण एकटे जगू शकत नसतो, आपल्याला लोकांबरोबर जगावं लागतं. आपण म्हणतात ना सोशल ॲनिमल आहोत. तर त्यामुळे जेव्हा तुम्ही सोशल ॲनिमल असता तेव्हा मग तुम्हाला सगळ्यांचा बाजूने विचार करून आपलाही करावा लागतो. आत्ता गणपतीच्या दरम्यान एक माझं व्याख्यान सोलापूरला होतं आणि माझ्या एक माझ्या त्यानंतर माझ्या त्या मैत्रीण झाल्या, एक माझ्याच वयोगटातल्या महिला आहेत, आणि त्यांनी आयुष्यातली तीस वर्ष कायद्याच्या क्षेत्रात घालवलेत आणि त्या मुद्दाम मला ऐकायला पार सोलापूरपर्यंत आल्या होत्या. विषय होता कायदा व्यवस्था आणि लोकशाही. आणि मी ज्या पद्धतीत मा तो विषय मांडला त्या हैराण झाल्या, म्हणाले तीस वर्ष मी मूर्खपणा करत होते का वाटलं मग. कारण आपण सहजगत्या हे शब्द वापरतो, कायदा. तर म्हटलं प्लेटो नावाचा ग्रीक विचारवंत म्हणतो की सभ्य समाजाला कायद्याची गरज नसते. दुसरा भाग त्याच्या वचनाचा आहे की बदमाश कायद्याला बगल मारून निघून जातात. आणि इथे लक्षात येतं की कायद्याचं राज्य ही भंपक कल्पना आहे. आणि मी जेव्हा ते वचन वाचलं, मी ते समजून घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा माझ्या लक्षात आलं की समाजामध्ये सभ्य माणसं असतील तर कायदा का नको, तर आपला दुसऱ्याला त्रास होणार नाही हे लक्षात घेऊन जेव्हा माणूस वागतो तेव्हा त्याला कानफटीत मारून सरळ करावं लागत नाही. आणि कानफटीत मारणं म्हणजे कायदा आहे. कायदा म्हणजे सक्ती, जबरदस्ती. मग ज्यातून जबरदस्ती होते त्या कायदा स्वातंत्र्य देतो म्हणजे काय? स्वातंत्र्य काढून घेतो तो कायदा असतो. आणि आपण म्हणतो बाबासाहेबांनी कायद्याने आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. अजब केवढा विरोधाभास आहे बघा. आणि आपण हे रोज बोलतो, रोज ऐकतो.
आणि याचं कारण एक असतं की आपल्याला विचार करू दिला जात नाही. मी नेहमी सांगतो की आपल्याला विचार करू दिला जात नाही आणि आपण विचार कसा करावा हे दुसरा कोणतरी ठरवत असतो. आणि आपल्याला असं वाटतं की मी विचारपूर्वक निर्णय घेतो, तसं बिलकुल नसतं. आपण कसा विचार करावा आणि कुठच्या निर्णयाप्रत यावं हे त्यांनी ठरवलेलं असतं. आता काही गोष्टी होऊन गेल्यात, काही गोष्टी घडणार आहेत, तर ते घडणार आहेत त्याविषयी मी बोलणार नाही, कारण शेवटी असं असतं की आपण बोलल्यामुळे आपण फार शहाणे ठरू हे असतं, पण तरी ती गोष्ट बिघडण्याची शक्यता असते. आणि मी संजय राऊत नसल्यामुळे काय काय होणार आहे करणार याची भविष्यवाणी मी करणार नाही. ते होऊन गेल्यानंतर ते खुलासा करणं अधिक बरं असतं. तुम्ही विचार करा, मी एक तुम्हाला मुद्दाम आठवण करून देतो, तुम्हाला हे माहिती असेल, साधारण दोन हजार वीस एकवीसच्या मार्च महिन्यामध्ये अचानक नरेंद्र मोदींनी Twitter वर सोशल मीडियात म्हटलं की आता हे थांबवावं असं वाटतं, म्हणजे सोशल मीडियातला आपला अकाउंट थांबवावा असं वाटतं असं मोदींनी म्हटलं होतं. ते मला खटकलं ते की या माणसाला सगळा मीडिया विरुद्ध असताना ज्या सोशल मीडियाने हात दिला, हाच माणूस सोशल मीडियातून बाहेर का पडतोय? आणि मी मला म्हणजे काही ना काही कारण असतं, काही उद्दिष्ट असतं. मोदींनी सोशल मीडिया सोडावा असं मला काहीही कारण दिसत नव्हतं. आणि म्हणून मी सात आठ दिवस माझ्या डोक्यात तो विचार घोळत होता की हा माणूस असं का म्हणतोय. आणि जेव्हा मी विचार करत होतो, बघत होतो जगाकडे, तेव्हा माझ्या लक्षात आलं की सोशल मीडिया म्हणून जो काही प्लॅटफॉर्म आहेत, मग Facebook असेल, Twitter असेल वगैरे वगैरे, हे आपल्या परीने जगभरच्या लोकांचा माइंड कंट्रोल करायचा प्रयत्न करतात. आणि मग ते जर आपल्याला वळवता वाकवता येत नसेल तर यातून बाहेर पडलं पाहिजे असं मोदींना वाटत असेल. आणि जर मोदींना असं वाटत असेल तर मोदी काय करतील याचा विचार मी करायला लागलो. मग म्हटलं Twitter, आता हिने विचार बोलला स्टार्टअप, तर Twitter Facebook हे स्टार्टअपच होते ना, आज ते मोठे झाले. तर हे करायला किती खर्च येतो? माझा जावई, हे मुलगी सगळे ते इंजिनियरच आहेत. मी त्यांना विचारलं, समजा Twitter एखादं काहीतरी करायचं आहे, Facebook करायचं, तर किती खर्च येईल? ते म्हणाले पाच पन्नास कोटीमध्ये होऊ शकतं. अरे म्हटलं अदानी अंबानीने खिसे झटकले तरी एवढे पैसे पडतील आणि हे मोदीच्या आज्ञेत आहेत, तर हा यांना हाताशी धरून असं काही करील का, असं डोक्यात मग चक्र चालू राहतं ना. म्हटलं हे शक्य आहे, हा काहीतरी अल्टरनेटिव्ह काढेल, इंडियन अल्टरनेटिव्ह काढेल. कारण शेवटी Twitter, Facebook हे सगळे अमेरिकन कंपन्यांचे जे सोशल प्लॅटफॉर्म आहेत हे चीनमध्ये नाही आहेत, रशियामध्ये नाही आहेत. त्यामुळे त्यांचा बल्कने जवळजवळ साठ सत्तर टक्के क्लायंट इकडे आहे. त्याला पर्याय काढला तर त्यांचं नाक दाबलं जाईल, असं काहीतरी मोदी करतील वगैरे.
पण त्यांनी तसं केलं असं बिलकुल नाही. पण हा माणूस त्या लाईनवर विचार करतोय हे माझ्या डोक्यात आलं होतं. आणि आज तुम्ही परिणाम बघा, तो Twitter ज्याने सुरू केला नाही त्याच्या हातात आहे, त्याचं नाव इलॉन मस्क, त्याचं नाव इलॉन मस्क आहे. आणि Twitter ने मोदींना पण कॉर्नर करायचा प्रयत्न केला होता. इलॉन मस्कला भारतामध्ये त्याची इलेक्ट्रिक कार लॉन्च करायची आहे, त्याचा वापर करून Twitter च्या मुसक्या आवळल्या. जो जॉर्ज सोरोस जगाची सोशल फॅब्रिक चेंज करायला बघतोय, वोकिझम असेल, लिबरलिझम असेल, इस्लामिस्ट वगैरे मिळून जे काय भारताविरुद्ध किंवा भारतासारख्या ज्या बेसिक संस्कृतीत आहेत, जे राष्ट्र आहेत, त्या राष्ट्रांचं कॅरेक्टर बदलायला जी गँग बघते तिला धडा शिकवायला दुसरा सोरोस उभा करणं आवश्यक होतं आणि तो आता इलॉन मस्कच्या नावाने उभा राहिलेला आहे. कुठपर्यंत आलो बघा आपण, मार्च एकवीसपासून. आता मी हे सगळं असं करणार असं जर सकाळी नऊ वाजता पत्रकार परिषद घेऊन मोदींनी सांगितलं असतं तर शत्रू सावध झाले असते हो. हे सगळं झालंय आणि मी हे केलंय असं मोदी अजूनही बोललेलं नाही. पण गंमत बघा, या सगळ्यामध्ये वाद होता ट्रुडोशी, पण ट्रुडो इतका एवढा आगाऊपणा कशाच्या बळावर करतोय? त्याचा उद्धव ठाकरे कोण आहे? मग त्याच्या मुसक्या बांधल्या पाहिजेत म्हणून बायडेनला पाडला. बायडेनला पाडायसाठी मस्कला त्याच्या पाठीशी उभा केला. केवढे डॉट्स असतात बघा, आत्ता त्यांनी सांगितलं जे डॉट कनेक्टिंग. वरकरणी ट्रम्प जिंकले, बायडन हरले, म्हणजे काय ती कमला हॅरिस हरली, डेमोक्रेट असले वरकरणी हे दिसतं. पण जेव्हा बारकाईने तुम्ही बघायला जाता तेव्हा तुम्हाला दिसतं ह्यामागे काय काय प्रयत्न चालू असतात. काही फेल जातात, काही बरोबर येतात. आपण बरोबर येईल त्याचा विचार करतो, फेल गेल्याची गणना होत नसते आणि फेल गेलेलं आपल्याला कळलं तर आपण त्याचा ब्लेम करतो फक्त, पण यशाकडे बघत नाही. मला एक प्रसंग आठवतो की तो लॉर्ड्सवर मॅच चालू होती आणि हातातून गेलेली मॅच होती. तो मोहम्मद कैफ तो त्यावेळेला असा खेळला की त्याने एक हाती सेंचुरी नुसती मारली नाही तर मॅच फिरवली. तर तुम्हाला तो आठवत असेल, अजूनही कधी कधी दाखवतात. तो गांगुली इतका एक्साइट झाला होता, त्याने ती टी शर्ट काढून गरगरा फिरवला होता, त्यावरून टीका खूप झाली. त्या मोहम्मद कैफच्या घरावर कानपुरात लोकांनी मिरवणूक केली, फुलं उधळली त्याच्या घरावर, तो तिकडे होता. पण नंतर एका मॅचमध्ये जेव्हा तोच लवकर आऊट झाला आणि ते मॅच हरली, त्याच्या घरावर लोकांनी दगड मारले होते. हे उथळ प्रतिक्रिया असतात, मग ते फुलं टाकणं असो किंवा दगड मारणं असो, पण त्यामागे त्या माणसांचा काही काही हेतू असतो.
आणि म्हणून जेव्हा आपण आयुष्यामध्ये राजकारणाकडे बघतो तेव्हा राजकारणाकडे पाठ फिरवून चालत का नाही, तर तुमच्या जन्माला येण्यापासून तुमच्या मृत्यूपर्यंत प्रत्येक गोष्टीत राजकारण ढवळाढवळ करत असेल तर मग तुम्हाला मला काय त्याचं असं म्हणून चालत नाही. त्यात आपला से असणं आवश्यक आहे, आपला से असला पाहिजे. असंच बोलणार तुम्हाला तर मला नाव आठवत नाही, पण मंडल नावाचे एक होते, दलित नेते होते स्वातंत्र्यपूर्व काळात, आणि ते म्हणाले नाही मला पाकिस्तानात राहायचं. आणि ते अर्थात वे पूर्व पाकिस्तानात होते, तिथे ते मंत्री झाले. पहिल्या पाकिस्तानच्या सरकारमध्ये ते मंडल मंत्रीसुद्धा झाले. पण एक वेळ अशी आली की त्या माणसाला पूर्व पाकिस्तानातून पळून भारतात यावं लागलं. कारण तुमचं राजकारण वेगळं, माझं राजकारण वेगळं, मी तुमचा हिंदुइझम मानत नाही वगैरे वगैरे करणारा, काय परिस्थिती आली बघा. जो पहिल्या पाकिस्तानी मंत्रिमंडळात होता त्यालासुद्धा जीव मुठीत धरून यावं लागलं, कारण त्याचे दूरगामी परिणामांचा विचार त्याने केलेला नव्हता. आणि म्हणून ही निवडणूक असेल, पुढची निवडणूक असेल, कॉर्पोरेशनची असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्याकडे जर डोळसपणे बघितलं नाही तर मग प्रॉब्लेम होतो. आत्ता मी येताना घरी बसलो तेव्हा आम्ही म्हणजे बोलत होतो की हे बारकावे असतात ते आपण समजून घेतले पाहिजे. अमुक झालं लोकांना आवडलं नाही, अजितदादांना घेणं बरोबर होतं का, हे सगळं बरोबर आहे. आक्षेपार्ह किंवा चुकीच्या गोष्टी अनेक घडतात, पण करताना चंद्रापर्यंत खूप उशिरा पोहोचले, त्याच्या आधीची किती यानं कोसळत होती, किती अंतराळवीर अवकाशातल्या अवकाशात ॲक्सिडेंट होऊन मेलेले आहेत, आपण ते बघत नाही. नील आर्मस्ट्रॉंग पोहोचला तेवढं बघतो, पण कल्पना चावलाची पण मृत्यू झालेला आहे. त्यामुळे सगळं परफेक्ट नसतं. चुकतो, धडपडत उभं राहतो, उभं राहिल्यावर चालायला लागतो, चालायला लागल्यावर धावायला लागतो. त्यामुळे चूक झालं तेवढंच बोलून चालत नाही. निगेटिव्हली विचारच करू नये माणसाने. माणसाने पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे. आणि म्हणून पॉझिटिव्हली बघताना तुम्ही माझे व्हिडिओ काढून बघा, मी गेली दहा महिने एक गोष्ट मराठा आरक्षणावर परत परत सांगतोय की बाबांनो तुमचा गिरणी संप होऊ नये. आज काय झालंय बघा, तो सगळा लढवय्या योद्धा म्हणत होते, तो आता म्हणतो मला काहीच करायचं नाही, तुम्हाला पडायचं त्याला पडा, हे का. मग तुम्ही एवढं का केलं सगळं, एवढं का केलं, ह्याचं उत्तर आहे का नाही? मला अगदी आत्ता दिल्लीत होतो आणि मला इथल्या एका पत्रकाराचा फोन आला होता, त्यांनी विचारलं की तुम्हाला काय वाटतं जरांगे पाटलांचं काय होईल? म्हटलं फेब्रुवारीत कोण जरांगे पाटील मला विचारायला, आत्ता नका विचारू, भिंग घेऊन शोधायला लागेल, भिंग घेऊन शोधायला लागेल. दोन हजार अकरा बारामध्ये सगळीकडे अण्णा हजारे होते, आज कुठे आहेत कोणाला तरी माहिती आहे, काय करतायत माहिती आहे?
कारण दूरगामी विचार न करता ज्या गोष्टी केल्या जातात त्या भरकटतच जात असतात, भरकटत जात असतात. आणि आता बघा कसं की हां, मराठा आरक्षणाचा काय परिणाम होईल असा विचार करायला मीडिया आपल्याला भाग पाडतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत पण तुम्ही बघाल तर मराठा आरक्षणाचा काही एक दोन टक्क्यापलीकडे फरक पडलेला नाही. पण एकदा ते झालं, आपण वा आपण जिथे जगतो वागतो तिथले तुमचा अनुभव असेल, एखादं पोरगं नालायक निघालं की तेच शेजारी पाजारी सांगतात आम्हाला माहिती होतं हे पहिल्यापासून असंच होतं. म्हणजे सगळ्याच उडणटप्पू पोरांबद्दल असं बोललं जातं, पण त्यातलंच एक पुढे आलं की आम्हाला माहिती होतं, तसा शार्प होता, चावट होता. म्हणजे हे दोन्ही बाजून कुछ तो लोक कहेंगे म्हणतात ना, तसं असतं. आणि त्यामुळे जर डोळसपणे बघायचं असेल तर निगेटिव्ह बोलणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं असतं आणि प्रत्येक गोष्टीचा पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे की यातून पुढे काय निष्पन्न होणार, आत्ता नाही होणार, चार वर्षांनी होईल, आठ वर्षांनी होईल. आपल्या आजोबांनी पणजोबांनी ती आंब्या फणसाची झाडं लावली म्हणून खातोय आपण. आपल्या हयातीत कदाचित ते आंबे येत नाहीत, फणस येत नाहीत. हेडगेवारांनी नव्याण्णव वर्षापूर्वी हा देशाचा पंतप्रधान करायचा आहे असं ठरवून संघाची स्थापना केलेली नव्हती. झाला झाला. आणि मला दृष्टिकोन कसा असतो बघा, मी दोन हजार तेरामध्ये मोदींची भाषणं सगळी ऐकायचो, लाईव्ह व्हायची, तर ते सगळीकडे सांगायचं, पर्टिक्युलरली तरुण मुलांना, आणि कुछ बनने की मत सोचो, ये करिअरवर झूट होता है, कुछ करने की सोचो. हे सात आठ भाषणांमध्ये हा विषय येऊन गेला होता. पण पुण्याला फर्ग्युसनमध्ये जेव्हा भाषण होतं तेव्हा बोलता बोलता एक ॲडिशनल वाक्य मोदी बोलले होते की शिवाजी महाराज देखो कुछ करने निकले थे बन गए, शिवाजी होते महाराज बन गए. पण सुरुवात केली काय तो तोरणा किल्ला वगैरे, तेव्हा महाराज, स्वराज्य, मराठा साम्राज्य ही कुठलीही कल्पना नव्हती. पण जे आहे हे बदललं पाहिजे असं वाटणारा एक माणूस होता आणि त्यांनी ही सगळी सुरुवात केली. ते कुठके कटक ते अटक आणि खाली पेशावरपासून तंजावरपर्यंत एक साम्राज्य उभं राहिलं की माझ्या उपासना पद्धतीनुसार मला माझ्या धर्माचं पालन करायला तुम्ही अडवणारे कोण, हा एक प्रश्न माणसाच्या डोक्यात आला आणि इतिहास घडला. तेव्हा तो माझ्या हयातीत घडेल कायचा विचार केला नव्हता ना. पेशवाई संपेपर्यंत किती वर्ष गेली होती बघा, पण सगळा देशाचा नकाशा मराठाशाहीने बदलून टाकला. तो जर माझ्या ह्या पाच वर्षासाठी ज्यावेळेला तुमचे नगरसेवक असेल, आमदार म्हणून, खासदार म्हणून येणारे, आपल्याला पुढच्या वेळेला निवडून यायचं एवढा सोपा विचार करतात, तेव्हा देशाची, राष्ट्राची आणि समाजाची उभारणी होत नाही. जेव्हा लाँग टर्म विचार करायला लागतो. मोदी मला आवडण्याचं कारण आहे की माणूस पंचवीस तीस तीस वर्ष पुढचा विचार करतो तर काहीतरी उभं राहील. आणि हे पण मोदींनी मला आठवतं तेरामध्ये सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्याला झटपट उत्पन्न पाहिजे तो गहू, तांदूळ, ज्वारी अशी लागवड करतो, पण ज्याला चांगलं उत्पन्न पाहिजे तो कॅश क्रॉपकडे वळतो, ऊस वगैरे हे करतो. पण ज्याला भवितव्य घडवायचं आहे तो फळबाग लावतो जी चाळीस वर्ष फळं देतच राहते. तेव्हा निवडणुकीकडे बघताना हा आजचा टप्पा आहे म्हणून नाही बघून चालणार. हे गेल्या वेळेला मोठ्या प्रमाणात संविधान वगैरे जे काय ढोंग झालं त्या ढोंगातून काही लोक विचलित झाली. या त्या अजितदादांना बरोबर घ्यायची गरज होती का हे ते विचार करत आपण बसलो, कारण आपण आपलं टार्गेट विसरतो, आपण लक्ष विसरतो. तिथून विचलित झालात तुम्ही, संभ्रमित झालात की गोंधळ सुरू होतो आणि हा गोंधळ सगळ्या तुमच्या जीवनाला व्यापणारा असतो. मला सांगा, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुंबईच्या तीन मतदारसंघामध्ये एक गठ्ठा मुस्लिम मतं मिळाली. हा मुस्लिम मतदार त्या मशाल निशाणीकडे वळलाच कसा? वळला कसा? कारण त्या प्रत्येक मुसलमानाला फार बुद्धिमान नसेल पण अक्कल एक असते की आपण हिंदूंच्या विरुद्ध आहोत, हिंदू पराभूत झाला पाहिजे. तुम्हाला आठवतं आत्ता तो उत्तर प्रदेशमधून दलित नेता निवडून आले, चंद्रशेखर आझाद रावण. तो तो आत्ता एका मौलानाचा व्हिडिओ मी बघितला, तो म्हणला रावण हुआ तो क्या हुआ, काफिर ही आहे ना. म्हणजे तो मुस्लिम नाही आहे. किती आयडिया क्लिअर आहे लक्षात घ्या. तो आपल्याबरोबर येत असेल पण आपल्याला उपयोग आहे तिथपर्यंत ठेवायचा, नंतर त्यालाही संपवायचा आहे. है तो काफीर नाही याचा अर्थ कळतो तुम्हाला? किती क्लिअर आयडिया आहे. त्यामुळे प्रायोरिटी काय आहे, जिहाद काय असतो मित्रांनो? जिहाद या शब्दाची चर्चा भरपूर झाली आहे, पण तो जिहाद काय असतो, त्याच्याशी टक्कर कशी घ्यायची? तुम्हाला असं वाटतं की पोलीस कायदे सगळं बदललं, अधिक एन्काउंटर केले म्हणून जिहाद संपणार नाही. जिहाद ही कंटिन्यू प्रोसेस आहे. कारण जिहादची आयडिओलॉजी अशी आहे की मला विरोध करणाऱ्याच्या मनातली मला विरोध करण्याची, त्यासाठी लढण्याची इच्छा संपेल तेव्हा जिहाद यशस्वी होतो. त्याला लढण्याची हिंमत राहता कामा नये. त्याची ती हिंमत मारणं, माणसं मारणं, बॉम्बस्फोट करणं, जमीन बळकावणं म्हणजे जिहाद नाही आहे, म्हणजे जिहाद नाही आहे.
मी सोडून वेगळा विचार असता कामा नये, तेव्हा जिहाद संपतो. आणि म्हणून हे क्लिअर असलं पाहिजे की आत्ता ठीक आहे, आत्ता उद्धव ठाकरे पण चालेल का, आपल्याला हिंदूंचा पराभव करायचा आहे, हिंदूंचा म्हणजे हिंदुत्व विचाराचा पराभव करायचा आहे आणि हिंदुत्वाचा विचार असलेला जो भाजपचा एकमेव पक्ष असेल त्याला हरवायचं आहे आणि त्यासाठी मग कोणालाही मत, मग ते उद्धव ठाकरेंना असो, शरद पवारांना असो. मला सांगा, मुस्लिम नेते तक्रार करत होते की महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागी महाविकास आघाडीने एकही मुस्लिम उमेदवार दिला नाही, आमची मतं पाहिजेत आणि उमेदवार नको, मुस्लिम उमेदवार नको. तो नसीम खान बोलला होता. तरीही मतं कोणाला मिळाली बघा, का मिळाली बघा, कारण त्यांच्या डोक्यात आयडिया क्लिअर होती आणि आम्ही अजितदादाला घ्यायला नको होता. कळलं? या एका गोष्टीमुळे दहा मिनिटाच्या फरकाने आपण पानिपतवर हरलो. कोणीतरी एका ड्युट्याने त्या सद सदाशिव भाऊला सांगितलं की खाली उतरून, घोड्यावरून खाली उतरून लढ, आणि सेनापती दिसत नाही म्हणजे सेनापती मारला गेला, म्हणून आपण पळत सुटलो आणि जिंकत आलेलं युद्ध गमावलं. कारण संभ्रमित झालो. संभ्रमित होऊ नका. मला एक, आणि मी हे मला कोणी कुठे शिकवलेलं नाही, मी कोणाकडे गेलेलो नाही, मी विचार करत असतो. सहा वर्षापूर्वी आम्ही मुंबईला त्या नेव्हीनगरमध्ये राहत होतो. माझी मुलगी डिफेन्स डिपार्टमेंटला होती. तर त्या नेव्हीनगरमध्ये मला गंमत वाटली, मी मुंबईत आहे का बाहेर आहे, इतकं ते टाप टीप, तो रस्ता स्वच्छ, एवढी झाडं आहेत, पण दिवसातून दोनदा पाला पाचोळा साफ होत होता. मला ती गंमत वाटली, एवढं कसं काय होऊ शकतं? जर तिथे त्यांची कंपाऊंड संपलं की जर बघ बिघडलेलं आहे तर इकडे का होतं? शेवटी माझा श्री खाजगीवाले म्हणून ब्रिगेडियर मित्र आहे नाशिकचा, त्याला मी विचारलं हे होतं कसं तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही बाहेरचेच मजूर आणून करून घेता, मग ते करतात, मग महापालिकेला का नाही जमत? एक साधा चाइल्ड लाईक प्रश्न आहे, पण मी त्याला विचारला. तो म्हणाला, भाऊ आमच्याकडे एक शिस्त असते की त्या एक जो कोणी असेल तिथे लेफ्टनंट किंवा जो कोण, त्याला जर काम दिलं असलं की हे दीड किलोमीटर दोन किलोमीटर तुझे आहेत, हे साफ झाले पाहिजेत, तेवढं साफ करणं एवढीच त्याची जबाबदारी आहे. त्या त्याच्या पलीकडचा दुसऱ्याचा जो दीड किलोमीटर आहे तिकडे झालं की नाही तर तू नाक खुपसायचं नाही, त्याच्याशी तुझा संबंध नाही, तो करेल न करेल हे साफ असलं पाहिजे. आणि म्हणून तो तेवढं करतो. ते झाल्यानंतर तो दुसऱ्याच्या कामात पण जाणार नाही, तो तेवढंच करतो. याचं कारण त्याचं काम आहे तेवढंच तो करतो. आपला प्रॉब्लेम असा आहे की माझं काम हो न हो, दुसरा बरोबर करतोय की नाही. आपण विचारवंत आहोत, आपण बुद्धिमंत आहोत. हा ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि हे तुम्हाला शहाणपण शिकवतो, मी पण त्यातलाच आहे.
आता मी जयपूरला गेलो होतो, त्या त्याच्या त्या हॉटेलच्या रूममध्ये मला सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो आणि तो काय लगेच मागवणं ते ते किटली ठेवतात, तर ते आणि किटली त्या चहा साखर वगैरे सगळं असतं. मी ते माहिती आहे म्हणून किटलीत ते केलं, ते काय पाणी गरम होईना. शेवटी वैतागलो, दोन तीनदा करून बघितलं. मी फोनवरून चहा मागवला आणि त्या रूम बॉयला सांगितलं, बाबा ही किटली खराब आहे. त्यांनी अर्ध्या तासात काय तो इलेक्ट्रिशियन आणि आणला, तो म्हणाला बघितलं सगळं करून, नाही ठीक आहे साहेब देखो, त्यांनी करून दाखवलं. त्याला म्हटलं तू केलंस तर काय केलं मला दाखव जरा, मला काच होत नव्हतं. तो म्हणे चल रहा था. अरे म्हटलं नाही ना, पाणी गरम होत नव्हतं. मी त्याच्यापेक्षा मी शहाणा म्हणून मिरवतो हे तर सत्य आहे. त्याला म्हटलं मला तू करून दाखव, त्यांनी करून दाखवलं तर पाणी उकळतंय. अरे मग मगाशी का उकळत नव्हतं? तर मी त्याला म्हटलं नाही आम्ही हो ते पाणी टाकून दे म्हटलं, हे भर नवीन मला कार. त्यांनी ते केलं नाही, पाणी एक दीड मिनटात ते आवाज यायला लागला. मग माझ्या लक्षात आलं, मी त्याला म्हटलं की लाईट किधर आहे? तो एक त्या किटलीला एक थोडा ला तांबडा लाईट लागतो, तो ते मी आत्तापर्यंत वापरलो होतो, ते बटन दाबतो त्याच्यावर कुठेतरी लाईट होता, तो तिथे नव्हता. तो लाल लाईट लागत नाही म्हणून मी पाणी उकळतं का तपासलंच नाही, लाईट लागत नाही ह्याचा अर्थच उकळत नाही. विचारवंत आहे मी. <laughs> विचारवंत हा कसा बेअक्कल असतो हा माझाच नमुना मी तुम्हाला सांगतो. आणि आता गंमत बघा की याविषयीसुद्धा मी बोललेलो, पण मी पण मूर्खपणा केला. एक जाहिरात तुम्हाला आठवेल टी व्हीवरची, एक गृहिणी असते आणि ती गृहिणी फ्रीज बरोबर चालत नाही म्हणून कंपनीला फोन करते आणि अमिताभ बच्चन तो मेकॅनिक म्हणून येतो. मग तो हे बघतो ते बघतो सगळं बघतो, ये ठीक आहे वो ठीक आहे वो ठीक आहे. शेवटी म्हणतो आपने बुलाया क्यों, म्हणून तो सही चल रहा है, नाही आवाज ही नहीं करता. आलं लक्षात? इथे गोष्ट लक्षात घ्यायला लागती, आपल्याला आपला हेतू काय आहे, आपल्याला साध्य काय करायचं, ही जर आयडिया तुमच्या डोक्यात क्लिअर असेल तर मग तुम्ही योग्य दिशेने जाता, योग्य दिशेने जाता. आणि म्हणून मी तुम्हाला इलन मस्क, मोदी, ट्रम्प ही सगळी उदाहरणं दिली. ते लोक लोकांना सांगत नाहीत. अनेकदा एक साधी गोष्ट, आत्ता मी मंदार आणि घरी आले होते, बोलता बोलता विसरलो, कसं असतं की आपण आपल्या संपादकावर विश्वास ठेवला पाहिजे. तो सिनेमात असेल तर त्या ॲक्टरने, त्या कॅमेरामनने डायरेक्टरवर विश्वास ठेवला पाहिजे. तर या पद्धतीत तू इकडे पुढे यायचं, हा डायलॉग बोलायचा, मान इकडे वळवायची, असं तो सगळा डायरेक्टर सांगत असतो. तर त्यावेळेला तो त्याच्या अंगावर जो प्रकाश झोत सोडला जात असतो तो कुठच्या अँगलने कसा आला पाहिजे हे त्या ॲक्टरने नाही ठरवायचं, तो डायरेक्टर ठरवतो. याचं कारण त्या डायरेक्टरला सिनेमा जो होणार आहे त्यातलं चित्र तो बघत असतो, जे आपल्याला माहीत नसतं, त्या ॲक्टरला माहीत नसतं. त्यामुळे त्याचं ऐकणं महत्त्वाचं असतं. नाही नाही तो अँगल तू बदल असं जर आपण सांगायला लागलो तर सिनेमाचा बट्ट्याबोळ झाला.
आणि इथे लक्षात घेतलं पाहिजे की कोण आलं, का आले, कसे आले, हा निर्णय का घेतला, अजितदादांना का आणलं, कोणाला का नाही आणलं, या गोष्टीत आपण पडायची गरज नसते. जर आपण ज्यांना आपला पक्ष आणि आपला नेता मानलेला आहे तर त्यांच्या डिसिजनवर. आणखीन एक त्या श्री खाजगीवालेने सांगितलेली गोष्ट मला तुम्हाला सांगतो की आमचा त्या लडाखमध्ये गलवानला ते आपले बावीस सैनिक मारले गेले आणि चीनचे काहीतरी चाळीस एक मारले गेले. तर मला गंमत वाटली होती. मी त्या आमच्या ब्रिगेडियर खाजगीवाल्याला विचारलं की बाबा हे काय प्रकरण आहे म्हटलं, आपलेही मारले गेले, हत्यार वापरलं नाही, हत्यार वापरायचं नाही हा नियम होता, त्यांनी हत्यार वापरलं नाही आणि तरीही त्यांचे चाळीस मारले गेले, आपले बावीस मारले गेले. तर त्याला म्हटलं हे झालं काय? तर तो म्हणाला की चीनी सेनेकडून एक मोठी चूक झाली. म्हटलं काय चूक झाली? तो म्हणाला आपला जो कर्नल सुरेश बाबू म्हणून होता तो तिथला लोकल कमांडर होता आणि पहिला तो मारला गेला, ती चूक होती. म्हटलं चूक कशी काय? तो लढाईवर आहे, रणभूमीवर आहे, कोणीही मारलं जाऊ, कर्नल म्हणून काय बघून कोणी मारत नाही. म्हणाल तसं नसतं, ते जे आपल्या सैनिकांची समजा पन्नास चाळीस जी तुकडी आहे त्या तुकडीतले जे सैनिक असतात त्यांच्यासाठी तो बाप असतो. दिल्लीहून व्ही के सिंग हा जनरल गेला तरी त्याचं ते सैनिक ऐकणार नाहीत, ते त्या कर्नलचं ऐकतात. आणि एकदा तो मारला गेला, साला बापाला मारतो काय? मग म्हणाला त्यांना हत्यार असो नसो कोणी आवरू शकत नाही, आपला जीव जाईल का ह्याची पर्वा नसते. आणि म्हणून कर्नल मारला गेला, कारण त्यांनी सांगितलं उडी मार, तर दरी आहे की काय बघणार नाही, तो सैनिक उडी मारतो. इतकी म्हणे त्या पर्टिक्युलर त्या त्यांच्या लोकल कमांडरशी त्यांची निष्ठा असते. आता हे जर लढाईत असेल तर हे राजकारणाच्या लढाईतसुद्धा असतं. एकदा ठरवलं गेले, त्या रणनीतीचे वेगवेगळे भाग असतात, तुकडे असतात. मी तुम्हाला सांगितलं ना की तो हिरो असतो, तो नट असतो, त्याच्या अंगावर कुठल्या दिशेने किती कसा उजेड यायचा, तो कॅमेराच्या कुठल्या अँगलने पकडायचा, त्याच्यावर कुठला परिणाम साधायचा, हे डायरेक्टर आपल्या मनातल्या पडद्यावर बघत असतो. जे आपण बघत नसतो, तो ॲक्टर बघत नसतो, तो स्पॉट बॉय बघत नसतो, पण त्याचा एकत्रित परिणाम बघणारा एकच माणूस असतो. आणि म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला उदाहरण दिलं की Trudeau, Trump, Elon Musk, Doval, Modi हे सगळं जोडून बघा, हे तुम्हाला सांगणार नाहीत आणि सांगता येत नाही.
तो कमला हॅरिस हरली आहे, पण आता यानंतर पुढल्या सहा महिन्यात कुठे मिळालं तो पतवंत सिंग मन्नू पन्नू कोण तो काय बोलतो का मला दाखवा आणून. हे वाचून आपल्याला कधी राग येत होता, तो खलिस्तान बनवणार काय काय बोलत होता ना, पन्नू बसलाय अमेरिकेत, त्याच्या मागे सी आय एची ताकद होती, आता ती ताकद घटणार आहे. मग तो पन्नू खलिस्तान कसा करतो बघू. या गोष्टी असतात, म्हणून त्या गोष्टी होईपर्यंत आपल्याला संयम ठेवला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे की काल मूल जन्माला आलं, ॲडमिशन कुठे घेतली, पुढे काय करणार, इंजिनियर करणार का डॉक्टर करणार, अरे काल मूल जन्माला आले, सहा महिन्याचं आहे. तो जो संयम असतो तो राखला पाहिजे. आणि एकाच वेळेला तुम्ही अनेक मुद्दे आहेत, ते सगळे मुद्दे जे आहेत ते घेऊन आपल्याला चालावं लागतं आणि मग त्यातून प्रायोरिटीने ठरवावं लागतं की आधी मुद्दा कुठला घ्यायचा. आणि मग या सगळ्यामध्ये आपल्याला नावडत्याही अनेक गोष्टी करायला लागतात. त्यामुळे अनेक गोष्टी आहेत की ह्या लोकांना पार्टी.